परिषदेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसचे सात आमदार यांनी क्रॉस वोटिंग केल्याची चर्चा आहे त्यातच नांदेडमधील तीनही काँग्रेसच्या आमदारांवर संशय व्यक्त करण्यात येतोय आमदार मोहन्ना हंबर्डे आमदार जितेश अंतापूरकर आमदार माधुराव पाटील जवळगावकर यांच्यावर संशय व्यक्त करण्यात येतोय त्यातच नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आपण पक्षाशी गद्दारी केली नाही शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार वेळ पडली तर अपक्ष लढू पण भाजपमध्ये जाणार नसल्याची प्रतिक्रिया आमदार हंबर्डे यांनी व्यक्त केली बारातरा जिल्हा विधानपरिषद आमदाराची निवड झाली त्या ठिकाणी मला पक्षश्रेष्ठीने नार्वेकर यांच्या कोट्यात मतदान सांगितलं त्या ठिकाणी पक्षानं दिलेले आदेश पक्षानं दिलेली आम्हाला एक डमी पत्रिका दिली ती त्याच्यावर मार्किंग करून दिली आणि त्या मार्किंगप्रमाणं मतदान करा आणि दिलेली डमी पत्रिका माझ्याकडे वापस आणून द्या त्या ठिकाणी मी स्वतः सही करून नाव लिहून पत्रिका दिली आणि मी पक्षाच्या आदेशाप्रमाणे मतदान केलं ब बघितलं असताना मला आणि पक्षा पक्षाकून काही आरोप आणि कारण नाही माझ्याकडे तुम्ही प्रसारमाध्यमातून माझं नाव येत आहे पण ते चौकशी करतील चौकशी करतील आणि बराबर आहे त्या ठिकाणी सात का आठ मतदान कम कमी झाले वाटतं माझ्या मतानं बघितलं असताना कसं आहे पंचवीस तिथं पडले आणि सातमध्ये नाही का त्या चार आमचे नाव आलेत सातमध्ये चार नाव आमच्या ना नाव आलेत म्हणजे म्हणजे पडले नाहीत म्हणजे तीन आठवडंच मतदान झालं आहे बाकीच्या मतदानाचा शोध घेतील असं मला वाटतं अशोक चव्हाण ह्या हे बरोबर हे आहे बघितलं असताना पाठीमागं राहुल गांधी आले तेव्हा <coughs> पाठीमागं राहुल गांधी आले तेव्हा नाही <coughs> का अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपमध्ये जाणार आणि अशोकराव चव्हाण साहेब असं का माझंही नाव जोडलं होतं गांधीरच्या सगळ्या खजारात जोडलं होतं पण अशोकराव चव्हाण साहेब हे गेले नाही गेले नाही काल ते साह भाजपमध्ये अचानक गेले भाजपमध्ये अचानक गेल्यानंतर त्या ठिकाणी मी माध्यमातून सांगितलं की मी भाजपमध्ये जाणार नाही मी काँग्रेस पक्षातच राहणार पण त्या ठिकाणी नांदेडच्या काही लोकांनी आमचं थोडं म्हणजे याच्या वेळेस जिल्हाध्यक्ष होते वेळेस थोडं मी ग्रुप पडल्यामुळं काहीतरी पक्षश्रेष्ठीकर हे बी टीमचे माणसं म्हणून अशी नोंद झालेली आहे पण त्या बी टीमचे माणसं म्हणण्याकरता मागील दोन वर्षा दोन महिने गेल्यानंतर मी लोकसभेला माझ्या अंगावर इलेक्शन घेऊन मी स्वतः स्वतः वसंतराजेचं नाव खासदार उमेदवार म्हणून नाही का पक्षाशी मागणी केली आणि मी स्वतः ह्या ठिकाणी दोन हजार दोन हजार गेल्यावरला दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षाला पाच हजाराची लीड होती आता ह्यावेळेस वेळेस मी नाही का अठरा हजाराची लीड दिली आणि मी इमानदारीनं काम केलं आणि आज मी काँग्रेसमध्ये पक्षांमध्ये काम करणार आहे आणि उद्याच्या लेखन पक्षामध्ये करणार आहे पण मुळात मी भाजपमध्ये जाणार नाही माझे विरोधक भाजपमध्ये जाणार तर यांनी मतदान केलं आणि ते आज मी नाही का माझी बी टी म्हणून नोंद आहे हा चुकीचा आहे आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी मला कधी फोन केला नाही आणि मागल्या दोन ते भारत भाजपमध्ये गेल्यानंतर आम्ही समोरासमोर कधी बसलो नाही काम झाले बी टीम म्हणून आम्हाला नाव पडलं तुम्हाला माहिती पर्सन माध्यमातून बघितलं असतं बी टीम बी टीम म्हणून काय कारण ज्या ठिकाणी राहतो ते इमानदारीने एकनिष्ठ राहतो काँग्रेस पक्षात होतो साहेबाच्या जवळ होतो नजीक होतो त्यांनी त्यांचे विचार भाजपमध्ये गेले ते विचार त्या ठिकाणी तुटले आणि असं संबंध असतात राजकारणामध्ये आम्ही ते लीड बघा ना जर मी बी टीमचा म्हणून असलं तर अठरा लीड दिली असती का पक्षाची एकनिष्ठ राहणार पक्षाची एकनिष्ठ शंभर टक्के निष्ठ राहणार काँग्रेसमधून इलेक्शन लढणार नाही ते घरी बसतात नाही ते अपक्ष राहत नाही तर जनता दिली त्या मुलांना काम करतो आपण